नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ज्यांचे कपाळ हे समोर मोठे असते त्यांनी अशी हेअरस्टाईल केली तर खूप सुंदर दिसते. त्यांचे कपाळ हे छोटे दिसेल व हेअरस्टाईल त्यांना खूप सुंदर दिसते. त्यामध्ये तुम्ही अशी वेणीसुद्धा घालू शकता केसांची, किंवा सेलिब्रिटीसारखी अशी हेअरस्टाईल केली तर ते तुम्हाला खूप सुंदर दिसते. किंवा तुम्ही मधोमध भांग पाडून खुले केस सोडले ते पण तुम्हाला खूप सुंदर दिसतात. एखाद्या फंक्शनसाठी तुम्ही असा आडवा भांग पाडून केस खुले सोडले तर तुम्हाला खूपच सुंदर दिसतात. किंवा गजरा लावून त्यामध्ये मधोमध भांग पाडून वेणी घातली तर ती पण तुम्हाला खूपच सुंदर दिसते. सेलिब्रिटी स्टाईल तुम्ही हेअरस्टाईल केली तर तुम्ही पण एकदम फॅन्सी व मॉडर्न दिसाल. तुम्हाला आडवा भांग पाडून मध्ये पफसुद्धा पाडला तर ती पण तुम्हाला हेअरस्टाईल खूप सुंदर दिसते. यावेळी तुम्ही असे पफ्स किंवा समोर कर्ल सोडून हेअरस्टाईल केली तर ती तुम्हाला खूपच ब्युटिफुल दिसते. तुम्हाला या नवनवीन हेअरस्टाईलमध्ये तुम्ही तुमच्यासाठी एखादी हेअरस्टाईल नक्कीच निवडा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.